नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज दुधोंडे येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी पळताना दिसले. त्यामध्ये मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर, छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान लखन असेल किंवा मित्रांनो फलटणकरांचा सर्जा. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासुर या मैदानात नक्की कोणत्या गटात पळाला आणि मित्रांनो आपला बकासुर गट पास झाला का नाही त्याचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि मित्रांनो व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, आपण सगळ्यात पहिल्यांदा या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा कोणाबरोबर होता ते पाहूया. तर मित्रांनो, आपण काल व्हिडिओ टाकलेले की आपल्याला आज आपला बकासुर आणि घोटकरांचा सर्जा ही जोडी आपल्याला पळताना दिसेल. पण मित्रांनो, काही कारणास्तव घोटचा सर्जा आपल्याला आज या मैदानात पळताना नाही दिसणार. त्यामुळे मित्रांनो, आपला बकासुर या मैदानात एका नामांकित नंदीबरोबर या मैदानात पळताना दिसला, तो म्हणजे मित्रांनो दहेगावकरांचा पाखऱ्या. तर मित्रांनो, बकासुर आणि पाखऱ्या मित्रांनो ही गाडी या मैदानात गटपास झाली आहे. मित्रांनो, गट क्रमांक नऊ मध्ये आपला बकासुर आणि दहेगावकरांचा पाखऱ्या ही जोडी अतिशय सुंदर पळाली आणि मित्रांनो या मैदानात सेमीसाठी ही गाडी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, आपण सर्वजण मिळून आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरला आणि मित्रांनो दहेगावकरांच्या पाखऱ्याला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. नक्कीच मित्रांनो ही गाडी प्रथम क्रमांक करेल हीच आपण सेवागिरी महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.